नमस्कार, V A J academy या युट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण भारताच्या लोकशाहीमधील लोकसभेच्या निवडणुका हा सर्वात मोठा महोत्सव असतो, सर्वात मोठा उत्सव असतो, सर्वात मोठा सण असतो. तर दोन हजार चोवीस मध्ये भारतामध्ये लोकसभेच्या निवडणुका होत आहेत. या निवडणुका कशा पद्धतीने होणार आहेत त्याची इत्थंभूत माहिती आज म्हणजेच सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता पत्रकार परिषदेमध्ये भारत सरकारच्या निवडणूक आयुक्तांनी दिलेली आहे. तर ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी पहा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मराठी माहिती. आता त्याच्यामध्ये यावर्षी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये किती मतदार भाग घेणार आहेत, तर ते आहे सत्त्याण्णव कोटींपेक्षा जास्त मतदार दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सहभागी होणार आहेत. त्याच्यानंतर पोलिंग बूथ किती आहेत, ज्याला आपण मराठीमध्ये मतदान केंद्र असं सुद्धा म्हणतो, तर हे जे सत्त्याण्णव कोटींपेक्षा जास्त जे मतदार आहेत हे जगातील सर्वात जास्त संख्या असलेले मतदार आहेत आणि हे एकूण दहा पॉईंट पाच लाख पोलिंग बूथ म्हणजेच मतदान केंद्रावर जाऊन मतदान करणार आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये नव मतदार किती आहेत, म्हणजे ज्यांची नोंदणी आता लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी नव्यानंच झालेली आहे, तर असे नऊ मतदारांची संख्या आहे एक पॉईंट ब्याऐंशी कोटी, म्हणजे एक कोटी ब्याऐंशी लाख असं सुद्धा आपण म्हणू शकतो. खूप मोठी अशी ही संख्या आहे. त्याच्यानंतर जे ट्रान्सजेंडर आपण ज्याला म्हणतो किंवा तृतीयपंथी मतदार किती आहेत, तर त्यांची संख्या आहे संपूर्ण भारतामध्ये अठ्ठेचाळीस हजार. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी संपूर्ण भारतामध्ये तृतीयपंथी मतदारांची संख्या आहे अठ्ठेचाळीस हजार. आता ज्यांचं वय शंभर वर्ष पूर्ण झालेलं आहे असे मतदार किती आहेत, तर त्यांची संख्या सुद्धा लक्षणीय आहे, खूप मोठी अशी आहे. तर लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये शंभर वर्षांवरील मतदारांची संख्या आहे दोन लाख. आता ही जी सत्त्याण्णव कोटींपेक्षा जास्त संख्या आहे त्याच्यामध्ये पुरुष मतदार किती आहेत, महिला मतदार किती आहेत याची माहिती आपण पाहूयात. तर एकोणपन्नास पॉईंट सात कोटी पुरुष मतदार आहेत, सत्तेचाळीस पॉईंट एक कोटी महिला मतदार आहेत. त्याच्यानंतर अठरा ते एकवीस हा जो वयोगट आहे तरुणांचा, तर अठराशे एक अठरा ते एकवीस वयोगटातील एकवीस पॉईंट पन्नास कोटी मतदार लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये सहभागी घेणार आहेत किंवा सहभागी होणार आहेत. त्याच्यानंतर ब्याऐंशी लाख मतदार हे पंच्याऐंशी वर्षांपेक्षा जास्त वयाचे आहेत. पहा, म्हणजे आपल्याकडे पंच्याऐंशी वर्षे वय पूर्ण झाले आणि त्याच्यापेक्षा जास्त वयाचे मतदार किती आहेत? तर ब्याऐंशी लाख मतदार आहेत. आता लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी महिला मतदारांची संख्या बारा राज्यात पुरुषांपेक्षा जास्त आहे. बारा राज्य असे आहेत की त्या राज्यांमध्ये महिला मतदारांची संख्या ही पुरुष मतदारांपेक्षा जास्त आहे. आता त्याच्या पुढची माहिती पाहूयात आपण. तर याच्यामध्ये पहा, पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघात निवडणूक होणार आहे. तर एकूण किती लोकसभा मतदारसंघांमध्ये निवडणूक होणार आहे दोन हजार चोवीस मध्ये? तर लोकसभा दोन हजार चोवीस ची निवडणूक पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघांसाठी होणार आहे. बरं, आता ही निवडणूक किती टप्प्यांमध्ये होणार आहे? तर सात टप्प्यांमध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही एकूण सात टप्प्यांमध्ये होणार आहे. आता ते कोणकोणते टप्पे आहेत ते आपण पाहूयात. तर त्याच्यामध्ये पहा, डिटेल्स मध्ये अशी छानपैकी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर पहिला जो टप्पा आहे तो होणार आहे एकोणीस एप्रिल या तारखेला पहिल्या टप्प्याचं मतदान होणार आहे. दुसऱ्या टप्प्याचं मतदान हे सव्वीस एप्रिल या तारखेला होणार आहे. तिसऱ्या टप्प्याचं मतदान सात मे रोजी होणार आहे. चौथ्या टप्प्याचं मतदान तेरा मे ला होणार आहे. पाचव्या टप्प्याचं मतदान वीस मे दोन हजार चोवीस या तारखेला होणार आहे. सहाव्या टप्प्याचं मतदान पंचवीस मे दोन हजार चोवीस या तारखेला होणार आहे. आणि सातव्या टप्प्याचं मतदान हे एक जून दोन हजार चोवीस या तारखेला होणार आहे. तर अशा पद्धतीनं लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही एकूण सात टप्प्यांमध्ये होणार आहे आणि त्या सात टप्प्यांच्या तारखा सुद्धा मी तुम्हाला दिलेल्या आहेत. आता हे जे टप्पे झाल्यानंतर मतमोजणी कधी होणार आहे? तर या सातही टप्प्यांची मतमोजणी एकाच दिवशी होणार आहे आणि ती तारीख आहे चार जून. तर चार जूनला या म्हणजे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस चे जे एकूण सात टप्प्यात निवडणूक मतदान होणार आहे त्या सर्व मतदानाची मतमोजणी ही चार जूनला होणार आहे. आता आपण महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस कशा पद्धतीने होणार आहे ते आपण पाहूयात. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्रात एकूण अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघ आहेत. तर महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघांमध्ये पाच टप्प्यात मतदान पार पडणार आहे. एकूण किती टप्पे असणार आहेत? पाच टप्पे असणार आहेत. म्हणजे संपूर्ण भारतामध्ये लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस सात टप्प्यांमध्ये होणार आहे. परंतु हे जर आपण महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये ही फक्त पाच टप्प्यांमध्ये निवडणूक होणार आहे. आता त्याच्यामध्ये पहिला टप्पा पहा. पहिल्या टप्प्यामध्ये कोणकोणते मतदारसंघ येतात लोकसभेचे? तर रामटेक, नागपूर, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर. म्हणजे खास करून ज्याला आपण पूर्व विदर्भ म्हणतो ना, त्या पूर्व विदर्भातील हे पाच लोकसभा मतदारसंघ आहेत ज्यांची निवडणूक पहिल्या टप्प्यात होणार आहे आणि त्यांची मतदानाची तारीख आहे एकोणीस एप्रिल. चला आता आपण दुसरा टप्पा पाहूयात. तर महाराष्ट्रातील जो दुसरा टप्पा आहे त्याच्यामध्ये बुलढाणा, अकोला, अमरावती लोकसभा मतदारसंघ, वर्धा लोकसभा मतदारसंघ, यवतमाळ, हिंगोली लोकसभा मतदारसंघ, नांदेड आणि परभणी लोकसभा मतदारसंघ. तर एवढ्या मतदारसंघांची निवडणूक ही दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजे सव्वीस एप्रिलला होणार आहे. आता तिसऱ्या टप्प्यामध्ये कोणकोणते मतदारसंघ आहेत? तर रायगड लोकसभा मतदारसंघ, बारामती लोकसभा मतदारसंघ. महाराष्ट्रामध्ये सर्वात हिट किंवा सर्वात असं लक्ष केंद्रित करणारी निवड लोकसभेची निवडणूक कोणती असेल तर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये होणारी निवडणूक. त्याच्यानंतर उस्मानाबाद ज्याला आपण धाराशिव म्हणतो, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर आणि हातकणंगले. तर या जिल्ह्या म्हणजे हे जे लोकसभा मतदारसंघ आहेत त्यांचं निवडणूक ही तिसऱ्या टप्प्यात आणि सात मे या तारखेला होणार आहे. आता महाराष्ट्रातील निवडणुकीचा जो चौथा टप्पा आहे त्याची माहिती पहा. तर चौथ्या टप्प्याची निवडणूक नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, मावळ, पुणे, शिरूर, अहमदनगर यालाच अहिल्यानगर नाव दिलेलं आहे, शिर्डी आणि बीड या लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही चौथ्या टप्प्यात होणार आहे आणि ते मतदान होणार आहे तेरा मेला. आता पाचवा आणि शेवटचा टप्पा महाराष्ट्रातील निवडणुकीचा, तर महाराष्ट्रामध्ये पाचव्या टप्प्यात धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे व मुंबईतल्या सहा जागा, म्हणजे मुंबईमध्ये एकूण सहा लोकसभा मतदारसंघ येतात. तर मुंबईमधील सहा लोकसभा मतदारसंघाची निवडणूक ही पाचव्या टप्प्यात वीस मे या तारखेला होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला अतिशय व्यवस्थितपणे लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ची मराठी माहिती दिलेली आहे. किती टप्प्यात निवडणूक होणार आहे, महाराष्ट्रात कशा पद्धतीनं लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस होणार आहे आणि इतरही जी महत्वाची माहिती आहे ती सुद्धा मी तुम्हाला दिलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि V A J academy हे युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.